जय मल्हार. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या kn aari work या चॅनेलमध्ये. तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत डबल झिगझॅग स्टिच कशी करायची ते. तर आपला आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण आजची स्टिच ही आपण सिल्क थ्रेडने करणार आहोत आणि सिल्क थ्रेडचं वर्क हे माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना बहिणींना अवघड वाटतं आणि कधी कधी त्या अर्ध्यातूनच आपलं हे वर्क सोडून देतात. तर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सिल्क थ्रेडचं वर्क कसं करायचं ते शिकायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि अजूनही आपल्या चॅनेलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. <clears throat> तर पहिल्या व्हिडिओमध्ये, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं सिल्क थ्रेडची गाठण कशी मारायची, सिल्क थ्रेड कसा यूज करायचा. सिल्क थ्रेड हा सिंगल न घेता नेहमी डबल दोरा घ्यायचा असतो. मग तुमच्याकडे डबल एकाच कलरचे दोन दोरे पाहिजेत आणि तो जर नसेल तर पेन्सिलला पेनला दोरा गुंडाळून घ्यायचा. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन्ही दोऱ्याची गाठण मारून घ्यायची. त्याच्यानंतर वर्कला सुरुवात करायची आहे. तर झिगझॅग स्टिच करताना आपल्याला नेहमी तिरकं तिरकं जायचं असतं. दोन लाईन मारून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण सुरुवात करायची. आता पहिला टाका काढून घेतला, वरती सरळ लाईनवर जायचं, तिरकं जाऊन लाईनवर एक टाका घ्यायचा आणि त्याच्यानंतर लाईनच्या बाहेर एक टाका आपल्याला घ्यायचा आहे. लाईनवर टाका घेतला ना, दुसरा टाका त्याच्या शेजारी नाही घ्यायचा, दुसरा टाका आपल्याला लाईनच्या बाहेर घ्यायचा आहे. समजलं? कारण शेजारी शेजारी टाका घेतला तर आपली स्टिच ही अजिबात फिनिशिंगमध्ये दिसत नाही आणि ते व्यवस्थित ते वर्क तसं चुकीचं असतं. पहिला टाका जो असतो ना लाईनवर आणि दुसरा टाका लाईनच्या बाहेर येतो. तर त्याच पद्धतीने आपल्याला खाली यायचं आहे तिरकं, लाईनवर एक टाका आणि लाईनच्या बाहेर एक टाका. <clears throat> या पद्धतीने आपल्याला ही झिगझॅग स्टिच ही कंप्लीट करून घ्यायची आहे. त्यानंतर काय होतं, सिल्क थ्रेडचं वर्क करताना प्रॉब्लेम कुठे येतो, जेव्हा सिल्क थ्रेडचं वर्क करताना आपण सुई खाली टाकतो आणि टाका काढायला सुरुवात करतो तेव्हा वरती येताना जो आपला सिल्क थ्रेडचा धागा असतो ना, त्या एका धाग्यातून डबल धागा तयार होतो. त्याच्यामध्ये जेव्हा सुई गुंतते ना तेव्हा त्याचा डबल धागा तयार होतो. तो धागा तुटला आणि जास्त ओढला गेला ना तरी सिल्क थ्रेडचा धागा हा तुटला जातो. तर ते तुटू नये त्यासाठी काय करायचं, जेव्हा आपली धाग्यामध्ये सुई जाते ना आणि जेव्हा तो धागा फॅब्रिकमधून कापडातून वरती येतो आणि आपल्याला लगेच कळतं की याच्यातून डबल धागा तयार झालेला आहे, तेव्हा मात्र काय करायचं, हलक्या हाताने आपली सुई त्या धाग्यातून बाहेर काढून घ्यायची. धागा आहे असंच ठेवायचा. सुई एकदा बाहेर काढली ना की परत व्यवस्थित धागा कोणता आहे ते पाहायचं आणि त्या दोन्ही धाग्यामधून सुई घालून घ्यायची आपल्याला. समजलं? अशा पद्धतीने केले तर धागा जास्त ओढला जाणार नाही आणि तुटलाही जाणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल, माझंही तेच झालं होतं. मी कशा पद्धतीने धागा हलक्या हाताने सोडून दिला आणि परत दोन्ही धाग्यामधून सुई घेतली. ठीक आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हे पुढचं वर्क करत जायचं आहे. मध्ये कुठेही वर्क हे स्टॉपही करायचं नाही.
इथे कुठेही तुम्हाला थांबायचं नाही आणि आपलं वर्क हे थांबवायचं पण नाही. आपल्याला वर्क करत राहायचं आहे, आपलं आपल्याला काम करत राहायचं आहे. एवढीशा गोष्टीतून आपल्याला नाराज व्हायचं नाही. आपलं वर्क हे आपल्याला करत राहायचं आहे. आपल्याला असेच खूप छान छान ब्लाऊज पूर्ण करायचे आहेत. सिल्क थ्रेडचं काम करताना धागा जास्त ओढायचा नाही, कारण हा धागा लगेच तुटला जातो. ठीक आहे, आता आपण झिगझॅग स्टिच केली. आता त्याच्यामधूनच आपल्या डबलची झिगझॅग स्टिच करायची आहे. आता डबलची झिगझॅग स्टिच करताना जी आपली पहिली झिगझॅग झाली त्याच्यानंतर ते जे दोन टाके आहेत ना वरच्या साईडला, तिथून आपल्याला पहिला पॉईंट घ्यायचा आणि परत आहे त्याच पद्धतीने आपल्याला फक्त तिरकं तिरकं करत जायचं आहे. अशीच अगदी सोप्या पद्धतीने ही डबल झिगझॅग स्टिच ही कंप्लीट झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Thank you.